Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. निवडणुकीचा बार लवकरच, महापालिकेत या तारखेला आरक्षण सोडत.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरसह राज्यभरातील महापालिकेच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होतील असे संकेत आहेत. त्या नियोजनानुसार राज्य निवडणूक आयोग कामाला लागला आहे. राज्यातील सर्व महापालिकेच्या प्रभाग रचना निश्चित झाल्या, मात्र आरक्षण सोडत कधी निघणार याची उत्सुकता भावी नगरसेवकांना होती. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश कांकाणी यांनी याबाबत सर्व महापालिकांना पत्र पाठवून आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार Solapur शहर तसंच राज्यभरातील सर्वच महापालिकांच्या प्रभागांची आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबर रोजी काढली जाणार आहे. एकूण प्रभाग किती याबाबत चार नोव्हेंबरपर्यंत राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेऊन आरक्षण सोडत काढण्याबाबत आठ नोव्हेंबर रोजी प्रसिद्धीकरण केलं जाणार आहे. अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढून त्याबाबत सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान सूचना व हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. त्यावर निर्णय होऊन एक डिसेंबरपर्यंत आरक्षण सोडत राज्यपत्रात प्रसिद्ध केलं जाणार आहे. त्यामुळे आता आपापले प्रभाग महिलांसाठी राखीव होतो की इतर प्रवर्गासाठी जातो याबाबत अनेक भावी नगरसेवकांनी आपले देव पाण्यात ठेवले आहेत. Solapur शहरातील उड्डाणपूल तसंच पाणीपुरवठा आदी विविध विषयांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांनी महापालिका सभागृहात घेतली बैठक. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित. Solapur महापालिका सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या दरम्यान राबवणार दक्षता जनजागृती सप्ताह. याबाबत महापालिका अधिकाऱ्यांना देण्यात आली शपथ.
सर्व कामे प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीने करेन.
हैदराबाद गॅजेटप्रमाणे आम्हाला देखील आरक्षणाचा लाभ द्यावा या व इतर मागण्यांसाठी सोलापुरात कैकाडी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला मोर्चा. दिवाळीच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर Solapur जिल्हा परिषद, महापालिका तसंच जिल्हाधिकारी कार्यालय कर्मचारी आणि नागरिकांनी गजबजलं. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने तसंच माजी आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे बुधवारी सकाळी अकरा वाजता मुंबईत करणार भाजपमध्ये प्रवेश.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पंढरपुरात कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर घेतली बैठक. स्वच्छतेला आणि भाविकांच्या दर्शनाला प्राधान्य देण्याच्या प्रशासनाला दिल्या सूचना. तीन नोव्हेंबर रोजी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात होणार लोकशाही दिन. सर्व विभाग प्रमुखांनी हजर राहण्याच्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या सूचना. उजनी धरणातून भीमा नदीत आज साडेचार वाजल्यापासून सोडण्यात येणार आहे पंधरा हजार क्युसेक वेगानं पाणी. साखर आयुक्त कार्यालयाकडून ऊस गाळप परवाने न घेता कारखाने सुरू केल्याप्रकरणी सोलापुरातील श्री विठ्ठल साखर कारखाना आणि करकंब येथील श्री विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याला पाठवण्यात आल्या नोटिसा. पंढरीतील कार्तिकी यात्रेसाठी परिवहन खात्याकडून जादा एक हजार एकशे पन्नास एस टी बसेस सोडण्यात येणार आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
महापालिका, जिल्हा परिषद तसंच महापालिकांच्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा सुपडा साफ करण्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजप कार्यकर्त्यांना मुंबईत केलं आवाहन.
तहसील पंचायत, जिला पंचायत, म्युनिसिपालिटी और म्युनिसिपल कॉरपोरेशन मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए।
Solapur शहरातील विविध रस्त्यांवर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी महापालिकेची यंत्रणा अजूनही कार्यान्वित नाही. Solapur शहरातील सुमारे चौदा हजार ड्रेनेजचे चेंबर बदलण्यासाठी तीस लाख रुपयांचा खर्च करणं सुरू. आजवर पन्नास टक्के खर्च झाला.
सारंगी महाजन यांनी केला गंभीर आरोप, म्हणाले पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बहीण भाऊ केवळ जमिनी लाटण्यासाठी एकत्र आलेत. दोघांच्या राजकारणामुळे बीडमधील जनता नाराज. डिजिटल अरेस्टचे राज्यात वाढतायत गुन्हे. गेल्या आठ महिन्यात तब्बल दोनशे अठरा गुन्ह्यांची नोंद, तब्बल एकशे बारा कोटी रुपयांची फसवणूक.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण आर गवई यांनी सोमवारी केंद्र सरकारकडे त्यांचे उत्तराधिकारी म्हणून वरिष्ठ न्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांची केली शिफारस. विद्यमान सरन्यायाधीश गवई यांचा कार्यकाळ तेवीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे. एसटीच्या ताफ्यात लवकरच येणार नव्या आठ हजार तीनशे बसगाड्या, प्रवाशांना मिळणार अधिक आरामदायक प्रवास, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. मराठा कुणबी आरक्षण प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा ओबीसी संघटनेला अंशतः दिलासा. याचिका मुख्य प्रकरणासोबत ऐकून घेण्याचे हायकोर्टला दिले निर्देश. बिहारप्रमाणे बारा राज्यांमध्ये एस आय आर होणार. आज रात्रीपासून मतदार यादी गोठवली जाईल. बी एल ओ तीन वेळा मतदाराची पडताळणी करतील. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली घोषणा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.